नमस्कार, MH-Gk मराठीच्या सर्व जिज्ञासू प्रेक्षकांचे स्वागत आहे. आम्ही आज एका अशा विषयावर चर्चा करण्यासाठी जमलो आहोत, ज्याने संपूर्ण जगातील अभ्यासक, वैज्ञानिक आणि सामान्य नागरिकांना विचारात पाडले आहे. काही गोष्टी वैज्ञानिक सत्यावर आधारित असतात, तर काही गोष्टी केवळ भविष्यातील संकेतांवर. आज आपण अशाच एका शक्तिशाली संकेतबद्दल बोलणार आहोत, जो दिला आहे बल्गेरियाच्या महान संत बाबा वेंगा यांनी, जी महिला वयाच्या 12व्या वर्षी आलेल्या एका वादळात दृष्टी गमावून बसली, पण त्याच क्षणापासून तिला भविष्यातील पडदे उघडल्याचे स्पष्ट दिसू लागले. तिच्या भविष्यवाण्यांनी युरोपचे नकाशे बदलले, मोठ्या राष्ट्रांचे विभाजन झाले आणि अनेक जागतिक आपत्ती खऱ्या ठरल्या. तिच्या प्रत्येक शब्दाला आज जग गंभीरपणे घेते. आणि आता आपण एका अशा निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलो आहोत, ज्याबद्दल बाबा वेंगाच्या अनुयायांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. ती वेळ म्हणजे 2025 या वर्षातील नोव्हेंबर महिन्यातील 10 ते 20 या 10 दिवसांचा निर्णायक काळ. या विशिष्ट 10 दिवसांसाठी बाबा वेंगा यांनी काही थेट भाकिते केली नसली तरी याच नोव्हेंबर महिन्यात मोठे अंतरिक्षीय आणि जागतिक परिवर्तन घडण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे, असे मानले जाते. या 10 दिवसांमध्ये जागतिक स्तरावर असे काय घडणार आहे, ज्यामुळे संपूर्ण जगाचा इतिहास आणि भूगोल एका क्षणात बदलू शकतो? ही पटकथा खूप लांब, माहितीपूर्ण आणि विचारात पाडणारी आहे. त्यामुळे तुमचे सर्व काम बाजूला ठेवून अगदी शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण या 10 दिवसांत होणारे बदल मानवजातीच्या अस्तित्वासाठी खूप महत्त्वाचे असतील. जगावर मोठे संकट येणार आहे की नवीन युगाची सुरुवात होणार आहे? पाहूया. भाग रात्रीचा 1 वाजून 10 मिनिटे ते 20 नोव्हेंबर 2025, महायुद्धाचा निर्णायक टप्पा. बाबा वेंगा यांच्या भविष्यवाण्यांनुसार 2025 हे वर्ष जगासाठी मोठे संघर्ष आणि उलथापालथ घेऊन येणार आहे आणि या मोठ्या संघर्षाची, म्हणजेच तिसऱ्या महायुद्धाची खरी आणि मोठी नांदी याच 10 ते नोव्हेंबर 20 या 10 दिवसांत ऐकायला मिळेल, असे अनेक अनुयायी मानतात. या 10 दिवसांत युरोप खंडात राजकीय आणि लष्करी तणाव इतका वाढेल की दोन शक्तिशाली राष्ट्रे माघार घेण्यास तयार होणार नाहीत. एका बाजूला एका शक्तिशाली राष्ट्राचा राष्ट्रप्रमुख जगाच्या नकाशावर मोठे लष्करी आणि राजकीय वर्चस्व स्थापित करण्याचा प्रयत्न करेल, तर दुसऱ्या बाजूला काही पाश्चात्य राष्ट्रे त्याला थेट आव्हान देतील. या 10 दिवसांत दोन राष्ट्रांच्या सीमेवर मोठा अपघात किंवा लष्करी संघर्ष होण्याची भीती आहे. जर हे भाकीत खरे ठरले, तर ही घटना या महायुद्धाची पहिली ठिणगी ठरेल. ही आग इतक्या वेगाने पसरेल की या 10 दिवसांनंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर शांतता आणि स्थैर्य टिकवून ठेवणे खूप कठीण होईल. याच 10 दिवसांत एक मोठी घटना घडण्याची भीती आहे, ती म्हणजे जागतिक स्तरावर दळणवळण आणि तंत्रज्ञानाचे युद्ध सुरू होणे. बाबा वेंगा यांनी भविष्यात सायबर युद्ध होईल असे भाकीत केले होते. 10 ते नोव्हेंबर 20 दरम्यान काही शक्तिशाली राष्ट्रांचे हॅकर्स एकमेकांच्या महत्त्वपूर्ण आर्थिक, ऊर्जा आणि सरकारी प्रणालीवर मोठा सायबर हल्ला करू शकतात. यामुळे जगातील इंटरनेट सेवा, बँकिंग प्रणाली आणि वीज पुरवठा पूर्णपणे ठप्प होऊ शकतो. जर ही भविष्यवाणी खरी ठरली, तर या 10 दिवसांत सामान्य नागरिकांचे जीवन पूर्णपणे विस्कळीत होईल. व्यवहार थांबतील, आपत्कालीन सेवा बंद पडतील आणि संपूर्ण जग एका तंत्रज्ञानाच्या अंधारात जाईल. अनेक राष्ट्रे या सायबर हल्ल्याला थेट युद्धाची सुरुवात मानून लष्करी कारवाई सुरू करू शकतात. त्यामुळे या 10 दिवसांत जगावर दोन आघाड्यांवर मोठे संकट येण्याची शक्यता आहे. भाग 2. आकाशातून येणार मोठा आणि अंतिम संदेश.
जिथे एका बाजूला मानव एकमेकांशी युद्ध करत असेल, तिथे दुसऱ्या बाजूला ब्रह्मांडातून एक मोठा आणि निर्णायक संकेत मिळण्याची शक्यता आहे, ज्याने संपूर्ण मानवजातीचे लक्ष वेधले जाईल. बाबा वेंगा यांनी 2025 या वर्षात परग्रहावरील जीव एलियन पृथ्वीशी संपर्क साधतील किंवा पृथ्वीच्या अगदी जवळून मोठे अंतराळयान जाईल असे भाकीत केले होते. 10 ते नोव्हेंबर 20 या 10 दिवसांत आकाशात, विशेषतः पृथ्वीच्या दक्षिण किंवा उत्तर ध्रुवाजवळील अवकाशात एक असामान्य, अत्यंत तेजस्वी आणि मोठी वस्तू दिसू शकते. ही वस्तू कोणत्याही देशाचा उपग्रह किंवा नैसर्गिक धूमकेतू नसेल, तर ती परग्रहावरील जीवांनी तयार केलेली वस्तू किंवा त्यांचे मोठे अंतराळयान असू शकते, असा अंदाज अनेक तज्ज्ञ व्यक्त करतात. या वस्तूचे दिसणे ही केवळ एक खगोलीय घटना नसेल, तर ती मानवजातीच्या इतिहासातील सर्वात मोठी घटना ठरू शकते. जगातील सर्व महत्त्वाचे देश आणि त्यांची अंतराळ संशोधन केंद्रे या वस्तूवर लक्ष केंद्रित करतील. या वस्तूचा संदेश काय आहे किंवा ती पृथ्वीच्या दिशेने का येत आहे याचा शोध घेतला जाईल. जर हे भाकीत खरे ठरले तर याच 10 दिवसांत ब्रह्मांडातील आपले स्थान आणि एकाकी अस्तित्वाचे सत्य संपुष्टात येईल. परग्रहावरील जीव शांतीचा संदेश देतील की ते पृथ्वीसाठी धोकादायक असतील याचा निर्णय याच 10 दिवसांमध्ये होण्याची शक्यता आहे. या घटनेमुळे संपूर्ण जगाचे वैज्ञानिक, धार्मिक आणि सामाजिक विचार बदलून जातील आणि मनुष्यजात एका नवीन युगाच्या उंबरठ्यावर उभी राहील. याचबरोबर बाबा वेंगा यांनी भविष्यात पृथ्वीच्या गर्भातून एक नवी आणि प्रचंड ऊर्जा स्रोत सापडेल, ज्यामुळे मानवाचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल असेही सांगितले होते. 10 ते नोव्हेंबर 20 या काळात काही वैज्ञानिक किंवा भूगर्भशास्त्रज्ञांना अज्ञात आणि अमर्याद ऊर्जा स्रोताचा शोध लागू शकतो. हा शोध जगातील पेट्रोलियम आणि कोळसा यांसारख्या पारंपरिक ऊर्जा स्रोतांचे महत्त्व कमी करून जागतिक अर्थव्यवस्थेचे संतुलन बदलून टाकेल. काही राष्ट्रांना यामुळे अमर्याद समृद्धी मिळेल, तर काही राष्ट्रे आर्थिक संकटात सापडतील. या 10 दिवसांत या ऊर्जेच्या संभाव्य वापरावरून राष्ट्रांमध्ये मोठे राजकीय संघर्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भाग 3. नैसर्गिक प्रकोप, आरोग्य आणि भाग्योदय. 10 ते नोव्हेंबर 20 या काळात एका बाजूला मानवनिर्मित आणि अवकाशीय संकटे असतील, तर दुसऱ्या बाजूला निसर्गाचा प्रकोपसुद्धा आपले रौद्र रूप दाखवेल. या 10 दिवसांत जगातील अनेक भागांमध्ये मोठी भूकंप मालिका सुरू होण्याची भीती आहे. बाबा वेंगा यांनी सांगितले होते की 2025मध्ये अनेक मोठी शहरे भूगर्भातील बदलांमुळे नष्ट होतील. या 10 दिवसांत प्रशांत महासागराच्या किनारपट्टीजवळील देशांमध्ये मोठ्या तीव्रतेचे भूकंप येऊ शकतात, ज्यामुळे मोठी सुनामी येण्याची शक्यता आहे. या नैसर्गिक आपत्तींमुळे अनेक लहान बेटे आणि किनारपट्टीचे भाग पाण्याखाली जातील आणि मोठे नुकसान होईल. याच काळात जगातील हवामानात मोठा आणि विपरीत बदल दिसून येईल. अनेक ठिकाणी विषारी धूर, प्रदूषण आणि पाण्याचे प्रदूषण इतके वाढेल की लोकांचे आरोग्य धोक्यात येईल. बाबा वेंगा यांनी भविष्यात अज्ञात आणि नवीन प्रकारचे रोग पसरण्याची भीती व्यक्त केली होती. या 10 दिवसांत जर कुठल्याही भागात अचानक अज्ञात रोगाची साथ सुरू झाली, तर ते या भविष्यवाणीचे थेट लक्षण असेल. या रोगामुळे अनेक लोकांचे जीवन धोक्यात येईल आणि वैद्यकीय प्रणालीवर मोठा ताण येईल. या सर्व भीषण संकटांमध्ये बाबा वेंगा यांनी काही राशींसाठी हा नोव्हेंबर 2025 महिना सुख आणि समृद्धीचा असेल असे सांगितले होते.
10 ते नोव्हेंबर 20 हा 10 दिवसांचा काळ काही लोकांसाठी भाग्याचे दार उघडणारा ठरू शकतो. वृषभ, कन्या, धनु आणि कुंभ राशीच्या लोकांना या काळात मोठे आर्थिक लाभ होण्याची, नवीन नोकरीच्या संधी मिळण्याची, सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची आणि कौटुंबिक सुख मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे जिथे जगावर मोठे संकट असेल, तिथे काही लोकांचे नशीब पालटून जाईल आणि त्यांच्या जीवनात मोठी सकारात्मक क्रांती होईल हे निश्चित आहे. भाग 4, अंतिम सारांश आणि आवाहन. बाबा वेंगा यांनी सांगितलेली ही भाकिते 10 ते 20 नोव्हेंबर 2025 या 10 दिवसांत जगावर मोठे संकट आणि संधी घेऊन येतील. महायुद्धाचा धोका, सायबर हल्ला, नैसर्गिक संकटे ही या भविष्याची भीतीदायक बाजू आहे, तर दुसरीकडे परग्रहावरील संपर्क, नव्या ऊर्जेचा शोध आणि काही राशींसाठी भाग्योदय हे या भविष्याचे उज्ज्वल रूप आहे. या भविष्यवाण्या आपल्याला केवळ घाबरवण्यासाठी नाहीत, तर त्या आपल्याला सावध राहण्यास, निसर्गाचा आदर करण्यास आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवण्यास शिकवतात. आपल्याला एकजुटीने, शांततेने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून या काळाचा सामना करण्याची तयारी ठेवायला हवी. प्रत्येक संकटामागे मोठी संधी लपलेली असते, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटते? बाबा वेंगा यांची ही भविष्यवाणी खरी ठरेल का? 10 ते 20 नोव्हेंबर 2025 या 10 दिवसांत तुमच्या राशीला काय लाभ होणार आहे? आम्हाला कमेंट करून तुमचे मत आणि अनुभव नक्की सांगा.